जय शिवराय शेतकरी मित्रांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की या शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली आणि जी आर सुद्धा आला. कर्जमाफीसाठी कोणते शेतकरी पात्र या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा व व्हिडिओ इतरांना नक्की शेअर करा. तर मित्रांनो, राज्य सरकारने काही शेतकऱ्यांची कर्जमाफी केलेली आहे आणि या कर्जमाफीसाठी निधी मंजूर करण्यात आलेला आहे. सध्या दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर सरकारने सरसकट कर्जमाफी करणे आवश्यक आहे, परंतु सरसकट कर्जमाफी झालेली नाही. कर्जमाफी कोणत्या शेतकऱ्यांची झाली आणि कोणते शेतकरी पात्र कर्जमाफीसाठी हे आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. राज्यात जुलै दोन हजार एकोणीस ते ऑगस्ट दोन हजार एकोणीस या कालावधीमध्ये अतिवृष्टी पूर यामुळे निर्माण झालेल्या परिस्थितीत बाधित झालेल्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. बावन्न लाख पाचशे बासष्ट लाख एवढी रक्कम वितरित करण्यात आलेली आहे. सहकार आयुक्त पुणे यांनी तीनशे एकोणऐंशी पॉईंट नव्याण्णव लाख एवढा निधी वितरित करण्याचा प्रस्ताव सरकारला सादर केला असून त्या अंतर्गत सरकारने अतिवृष्टीग्रस्त दोन हजार एकोणीस जुलै ऑगस्ट शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करण्यासाठी तीनशे एकोणऐंशी पॉईंट नव्याण्णव लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. राज्य सरकारने सन दोन हजार एकोणीसमध्ये जुलै आणि ऑगस्टमध्ये अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफी दिलेली आहे. आयुक्तांनी केलेल्या मागणीच्या सत्तर टक्के म्हणजे दोनशे पासष्ट पॉईंट नव्याण्णव लाख रुपये अतिवृष्टीमुळे दोन हजार एकोणीस जुलै ऑगस्ट बाधित झालेल्या शेतकऱ्यांना पीक कर्जमाफी देण्यासाठी मंजुरी दिली आहे. दोन हजार एकोणीसमध्ये ऑगस्टमध्ये तुमच्या जिल्ह्यात जर अतिवृष्टी झाली असेल तर तुमचे पीक कर्ज माफ होईल. तर मित्रांनो, व्हिडिओ इतरांना नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब.